चिन्मयचा काय पार्सल आलाय? आवरा मोठा पार्सल, मला वाटतं टीव्ही बी आहे का आवडी मोठे. कलर कलरच्या पापड्या आहेत. लोकच कलरचे झाले तर लोकच 12 रंगाचे झाले तर पापड्या पण 12 रंगाच्या पाहिजे ना. हो, मी बनवल्या.
कविता ब्लॉग वाले बनवल्यात, विकायला आणले.
हो हो. नमस्कार, मी कविता, तुमच्या सगळ्यांचे कविता पाटील ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, बुधवारी हा मी दुसरा व्हिडिओ शूट करायला घेतलेला आहे. संध्याकाळची वेळ आहे आणि संध्याकाळच्या वेळेला इतकं जबरदस्त वाटतं ना, खूप भारी वाटतं. तर आज आमच्या गावामध्ये आठवडी बाजार असतो बुधवारी भाजीपाल्याचा, तर तिकडे पण जायचं आहे. आणि मेन म्हणजे मला पापड्या बघायच्या आहेत मार्केटमध्ये जाऊन, कारण की उद्या होळीसाठी पापड्या लागतील आणि मी यावर्षी काही पापड्या बनवलेल्या नाही आहेत त्याच्यामुळे. तर चला आता ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आता संध्याकाळपासून रात्रीपर्यंत जे काय होईल ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करेन. सो ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि जे कोणी चॅनलवरती नवीन असेल तर त्यांनी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ओके, चलो. हे बघा आमच्या पोरी वॉक करायला आल्या का ग? ए पळाली. हे बघा चिन्मयचा काय पार्सल आलाय. आवरा मोठा पार्सल, मला वाटतं टीव्ही बी आहे का आवडी मोठे. त्याचा पार्सल तुम्ही ओपन करायला घेतलं तर आल्यावर पिसलं का? सांगितलं का त्यांनी पार्सल त्याचा ओपन करायची? मोनिशला आमच्या घाई झाली नुसती. तो आपल्या रूमचा घेऊन आलता का तो? तो मला तिथं रस्त्यात भेटला, बोलते तुमचा बॉक्स बोलते मी घरा पोचवले. ओ भाई साहब, ओ हो हो हो. तिला म्हणजे आता हे करायला लागेल, सेट करायला लागेल ना. ती का याची बुलेटची चाका असते का आवडी दारजूर? सायकल ऑर्डर केली त्यांनी. कवड्याची री? हा, तुला कसं माहिती नाही? तुम्ही ओपन करायला घेतले, तुला माहित नाही? तुमचं दोघांचं एकामेकाचा राज तुम्हाला एकामेकाला बरोबर माहित असतात. तो बॉक्स ठेवा. नको, तुझ्यासाठी गाडी आणली बाबू. नकुली, अ पिलू इकडे बघ, तुझ्यासाठी गाडी आणली बाबुली. इकडे बघा, मनीषने आमच्या लगेच फिट पण करायला घेतली सायकल. कर म्हणू तुला लेस झाला असेल सायकल कवा सेट होते रे बॅकग्राऊंड कवा येत.
तर चिन्मयच्या तिकडे कामावरती लक्ष नसेल हल्ली. कवा 6 वाजता ना कवा सुट्टा हो मी. आमच्या लक्कूला चिकन राईस दिलेला, आमच्या लक्कूनी चिकन चिकन खाल्ला ना राईस तसंच ठेवले. बाबुडी, परवा रंगपंचमी आहे, आपण मस्त होळी खेळायची ना बाबू? खेळायची का? यांना दोघांना सोडू बाहेर रस्त्यावर सोडत अख्ख्या गावांचे लोक यांना लाल करून पाठवतील. हो लागणार पण निधी. तर बरोबर आहे, तुला नाही जमत. चला मंडळी, आता आलोय बाजारामध्ये. मस्त गवार घेऊ. गवार पण गावठीच आहे. अच्छा, द्या द्या मला द्या. चला आता मस्त गावठी भाजीपाला मार्केटमध्ये घेऊयात. मार्केटमध्ये बघा मस्त मंचुरियन. <laughs> अजून काय त्याला काय बोलतात, मी शेवटला त्याला मी विसरली. नूडल्स, मस्त कांदा भजी माय फेवरेट. पण जाम धूळ बसली असेल या कांदा भजीवर. <laughs> रस्त्याच्या बाजूलाच भाभीने गाडी लावले. बाबो, तुला मुंडी कसं. अरे तुमचं भाजी फेमस झाली पाहिजे. <laughs> गावठी भाजी. ते काकड्या पण गावठी असतील तुमच्या ना? 80 रुपये लावा ना.
90 येते.
नको, 90 रुपये जास्त ना.
10 रुपये फक्त मला दे फक्त.
बाजारात अजून कमी असतील.
100 रुपये, 20 रुपये कमी.
<laughs>
मिरच्या आताच चांगल्या.
हा ना, द्या ना 80 रुपये अशा 1 किलो घेते ना.
मला 10 रुपये दे, तुम्ही जागेवर 80 द्या. शपथ.
मग शपथ नका घेऊ घे.
घराच्या नाही त्या तलाच्या ना आपल्या.
हा ना, या भराच्या ना या.
मी फसवीन. हे बघा.
<laughs> शेअरिंग चालू आहे का तुमच्याकडे?
आता काय करू?
<laughs> हे बघा मंडळी, किती मार्केट लागले बघा आमच्या कोपरगावचा आठवडी बाजार. भरपूर अशा काही वस्तू असतात मार्केटमध्ये विकायला, भाजीपाला, कपडे, भांडी, चप्पल, भरपूर भरपूर काय. ते बघा फणस, भाजी बनवायचं फणस. पण फणसाची भाजी कशी बनवतात तेच मला माहिती नाही. <laughs> इसका सब्जी कैसे बनाते हैं ना वही मुझे मालूम नहीं है, नहीं तो लेके जाती मैं. <laughs> चला मंडळी, जेव्हा मी मार्केटमध्ये येते ना तेव्हा मला खोकला चालू होतो, नुसता खोकला. सगळ्या मार्केटमध्ये मिरच्या आहेत ना विकायला, मिरच्या बघितल्या का मला ठसका जातो लगेच. चलो, बटाटा कसा आहे?
गाजर कसं आहे काका? 1 किलो 40. चला, सुकलात की काय शेंगा पण? चाचा, सूखा हुआ मत दो, सूख गया क्या? वो वटाना कड़क होता है फिर. सूखा हुआ मत दो, वो सब्जी होने के बाद कड़क हो जाता है वो.
चलो वटाणा गाजर 1 किलो 40, 1 किलो 40, 1 किलो 40.
कोबी कसा आहे दादा? कोबी कसा आहे? हा 20 रुपयाचा आहे का? चला, मंचुरियन बनवायला घ्यायचं का? शिमला कशी आहे? हा,
20 रुपये पाव, आधा किलो 30 आहे.
आधा किलो 30. आणि काकडी कशी आहे?
काकडी 20 का.
दे रे. अदरक कैसा है?
20 रुपये पाव.
दे दो, अदरक दे दो 20 का. नींबू कैसा है? 10 का दो. नींबू बहुत महंगा है. एक में मत डाल, टूट जाएगा वो पिशवी. और बीन्स कैसा है बीन्स?
20 रुपये पाव.
अच्छा, घेतली का भाजी? खरेदी झाली का नाही अजून?
झाली अजून, करते आता.
<laughs> घ्या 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 घ्या. ए दो ना, स्कॅनर दो ना. चला, मस्त पास्ता घ्यायला लागले आता. ओय ताई, बाई, अक्का, ब्लॉग बघितला का नाही? बघितला का? भाऊ द्या. भाऊ, या माळेला काय बोलतात? साखर माल.
साखरेची माल बोलतात, पुतळ्याच्या माला बोलतात.
कशाच्या?
पुतळ्याच्या माला.
अच्छा, हा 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 हा.
गोड माल असं बोलला जातो.
द्या द्या, एक द्या मला, एक द्या. अरे, मस्त पापड्या बिपड्या विकायला आणल्या भाऊ सवी. कुरड्या, पापड्या, कलर कलरच्या पापड्या आहेत. लोकच कलरचे झाले तर लोकच 12 रंगाचे झाले तर पापड्या पण 12 रंगाचे पाहिजे ना. तर नाही निघाल हल्ली.
वहिनीने बनवल्या सगळ्या.
हो, मी बनवल्या.
कविता ब्लॉग वाले बनवल्यात, विकायला आणले.
हो, माझ्या रोज प्रचार करा, मी विकत घ्यायला आले आहो. बनवलेल्या, गेल्या वर्षी बनवलेल्या, यंदा नाही. काय?
भाऊ आता त्यांचे पाचलाच भाव होता.
हा, पापडीचा. हा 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 चला, भाऊना तिकडे मालाची पण ऑर्डर आले.
कोण? हा अच्छा चालेल चालेल, सगळं काढून ठेव उद्या. असं याच्या बालदी बिलदी भरून ठेव, काढून ठेवले का?
नाही, आम्ही सावनेला वर्षाच टाकू.
हा का? सामान तुमचं भिजल तो त्याचं काही. हा ग. अरे बाबा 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 घ्या आता. पिशवीन कोण देईल? पिशवीन कोण देईल? असंच नेऊ ग. भाऊस आमचा आवरे बिझी असतात ना का, भाऊसांना कस्टमरच्याकडे लक्ष द्यायला टाइम नाही भेटत नाही का ताई? आवरा बिझी असतात.
त्यासाठी आम्हाला बऱ्यावर लागते.
हो ना, कवरा टाइम झाला मला बघा ना. कापऱ्या भेटल्यावर बरं झालं ना का बाबा, ती मोडली काढल्यावर जावं लागलं असता. बघा सायकल आणली, कामावरशी आल्यावर लगेच सेटिंग केली. भाऊला काही जमलंच नाही चिन्मय, भाऊ एकदम जाम वैतागलेला. तुला काय सेटिंग केली मग? बाबा बाबा मला झूठ बोलताय, कलर से लेके आहे ना. इकडे ये, एक राऊंड मम्मी मारते, इकडे आण. गेला मला मारायची एक राऊंड इकडे आण. आता सायकल घेतली ना, आता मला पार्टी पाहिजे. मला काय नको सांगू, मला पार्टी पाहिजे म्हणजे पाहिजे. आईस्क्रीम, जा आईस्क्रीम घेऊन ये आता. पैसे? सायकल तुम्ही घेतली, पार्टी तुम्ही द्यायची का मी नाही? जा आईस्क्रीम घेऊन ये एक. खरंच तुम्ही सेटिंग केली? कलर चालली जाऊन. अरे अजून ते लावायचं आहे बरंच, ते पाठचा पुढचं ते लावायचं आहे ना, फायबर ते काय बोलतात त्याला, कधी पावसाळ्यात लावायचं का? पण अशी चांगली नाही वाटत, ते लावल्यावर अजून भारी वाटेल, लुक भारी दिसेल. अक्षय मामाने येत नाही लावलं तुला. अक्षय मामाची पण अशी सायकल आहे ना, नुसता जाते पिशा डॅमू फोटो करू जायते. अक्षय मामाने कल्लवली ग. जा आईस्क्रीम आण जा एक. पैसे मी नाही, सायकल तुम्ही घेतले, जा. तर मंडळी बाजारातून वगैरे जाऊन आले मी आणि फ्रेश वगैरे झाली, दिवाबत्ती करून घेतली आणि आता मार्केटमधून जो भाजीपाला घेऊन आली आहे तो एकदम स्वच्छ करून मग फ्रीजमध्ये ठेवून देते. आणि इथे चिन्मय बघा, थोड्या वेळापूर्वी तुम्ही चिन्मयला सायकलिंग करताना बघितलं आणि आत्ता लगेच झोपलाय बघा तो. ए जेवायला उठ रे, तू जेवायला उठ चाल. तर आता याच्यासाठी बनवले मस्त पनीर भुर्जी, कारण की दुपारी तो गाठे आणि शेजवान चटणीने जेवले, तर त्याला आता मस्त पनीर भुर्जी बनवले. आणि आमच्यासाठी मस्त मच्छीचा बगर बनवला. भाकऱ्या तर सकाळीच बनवलेल्या, कारण की आज संध्याकाळी कसं बाजारात पण जायचं होतं आणि थोडीशी क्लिनिंग वगैरे होळीसाठी, त्याच्यामुळे. तर चला आता मच्छी पण झाले बनून. लकी सोनूसांना पाय बनवल्यात कोंबडीचे. आणि आता हे कुठे गेल्यात काय माहिती, हे बोलले मला उशीर होईल, तुम्ही जेवून घ्या. तर आता किती वाजलेत माहिती आहे का? सगळं आवरता आवरता मला 9:30 वाजलेले आहेत रात्रीचे. तरीसुद्धा अजून भाजी मला निवडून ती स्वच्छ करून फ्रीजमध्ये ठेवून द्यायची. अजून एवढी कामं आहेत आणि जेवल्याच्या नंतर मग भांडी कुंडी सगळं आवरावं लागेल. सो चलो आता बघू हे किती वाजता येतात, त्याच्यानंतर मग जेवायला आम्ही घेऊ. चलो तर मंडळी, आता रात्रीचे बरोबर 11:30 वाजलेले आहेत आणि आता आमची सगळ्यांची जेवणं वगैरे आवरलेली आहेत. चिन्मय तर काही जेवायला उठलाच नाही, झोपलाय तर त्याने चहामध्ये बटर खाल्ले, त्याच्यामुळे तो जेवायला उठलाच नाही. तर चला आता करते ब्लॉगचा एंड मी, कारण की उद्या सकाळी लवकर उठावं लागेल, पोळी आहे त्याच्यामुळे मग पुरणपोळी हे ते सगळं चालू असेल. तर मग आता करते मी ब्लॉगचा एंड. तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला एकदम छोटासा ते मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. आपण उद्या भेटू छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्त राहा आणि मस्त राहा. चला मंडळी, बाय बाय.